तर रामराम मंडळी, आणि आमचा आहे आजचा दिवस एकदम घाणेरडा, कारण की आज आमचा मित्र गण्या चाललाय शाळेला. तर शाळेला गेल्यावर तो काही गणपतीच्या सुट्ट्यांशिवाय लवकर माघारी येतच नसतोय. आता काय त्याला बसवलं एस टीमध्ये, त्याचंही तोंड पडलेलं, आमचंही तोंड पडलेलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, आणि आमचा आज तिसरा दिवस. केस बिस सेट करून झालेले आहेत आणि आमच्या इथं दुपारच्या टायमाला पडलाय दुःख. तर दुःखा पडलाय म्हणून वरती आलो तर दुःखच तेवढंच उघडला बघा आता.
तर थोड्याच वेळाने आमची मोठी आजी आली. तर मोठी आजी आली म्हणून मी खाली गेलो तो बघतोय तर काय दोन्ही पण आजी आल्या. तर आज्यांना म्हणलं की जातो जरा खाली फिरून येतो गावात. तरी बघा बारीक पोरं पाण्याबरोबर खेळतात. मग त्यांना घेऊन गेलो व्हिडिओ काढायला.
तर व्हिडिओ काढून झाल्यावरती घरी येत होतो. तर घरी येता येता मला दिसले हे दाबा दोन पंटर आमचे मुंगा आणि परश्या. तर थोड्याच वेळाने आमच्या गावात आले झाडांची गाडी. सगळे गावकरी आलते झाडं घ्यायला. तर गायच रात्रीचे तीन वाजले तर आम्ही
हा हा ना.
आणि आम्ही हे बघा इथे थांबलोय. तर गायस आता वाजले चार आणि आम्ही केले शेकोटी. आणि धूर खूप जाळतात, डोळ्यातून पाणी बिणी आलंय. तर आमच्या जोडीला आता निखिल पण आलाय, त्याला उठवलं आम्ही घरी जाऊन फाट्या बिट्या घेऊन आलोय, चोरून फाट्या घेऊन आलोय. आणि इथं बसले बघा सगळे कसे, हे बघा.